नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय आणि फिरता फिरता हा व्हिडिओ करतोय. हा कारण काय आहे, असं खूप दिवसांनी ना असं वाटतंय की खूप दिवसांनी छान कोवळा कोवळा प्रकाश पडलेला आहे. आ हा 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 हा, इतकं छान वाटतंय ना. आ हा हा. तर या कोवळ्या कोवळ्या प्रकाशामध्ये व्हिडिओ करायचा मला मोह काय आवरेना. या सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये इतका चेहरा छान दिसतो ना, आणि छान दिसतो त्याचं कारण प्रकाश हे एक आहे, पण दुसरं त्याच्याबरोबर आत्ता असं मला मनापासून असं खूप आतून असं इतकं छान वाटतंय ना. <laughs> वा, अरे मी आज काय केलं माहितीये का? हे मी पूर्वी कधी केलेलं नव्हतं, मला कधी ते दिसलेलं नव्हतं. हे काय नवीन बदल आहे की नाही आहे की काय मला माहिती नाही. युट्यूब शॉर्टमध्ये मी जेव्हा मोबाईल ॲपवर, यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर जेव्हा शॉर्ट डायरेक्ट रेकॉर्ड करतो ना, डायरेक्ट, तर 15 सेकंदाचा असू दे नाहीतर 3 मिनिटाचा असू दे, तो डायरेक्ट शॉर्ट रेकॉर्ड केला की त्याचे जे आपण डिटेल भरतो ना, तर त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन आहे. मला पूर्वी असं डिस्क्रिप्शन आलं असं काय आठवत नाहीये. तो त्यामुळे आज सकाळी सकाळी चालता चालता मी ते युट्यूब शॉर्ट शूट केले, पण ते केल्यानंतर मला चालता चालता त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन पण लिहावं लागलं. तर मी काय डिस्क्रिप्शन लिहिलं माहिती आहे का? 15 सेकंदाचा जो व्हिडिओ आहे, तर त्या 15 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये लिहिलं की प्रश्न, मला कोथरूडमध्ये राहायला का आवडतं? उत्तर, कारण सकाळी उठल्या उठल्या भांबुर्डा वनविहारातल्या म्हातोबाच्या टेकडीवर 1-1.5 तास घालवायला मला अतिशय आवडतं. हे पहिल्या 15 सेकंदाच्या शॉर्टवर लिहिलं. आणि मग आता 3 मिनिटाच्या शॉर्टवर काय लिहायचं? तर 3 मिनिटाच्या शॉर्टवर काय झालं की आता आज ना हा सुंदर लाईट, मी पण अशी जरा छान विश्रांती घेतलेली आहे, माझं मन एकदम टवटवीत आहे, तर त्याच्यामुळे तो 3 मिनिटाचा शॉर्ट यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर रेकॉर्ड करताना सुद्धा हा ऊन कसं आलं, मी जरा असा तो थोडा अँगल बिंगल असा थोडा थोडा अँगल बिंगल जरा बदलला तर जरा बरं दिसलं ते. म्हणजे नाहीतर तुम्हाला माहिती आहे ना की युट्यूब शॉर्ट करताना माझं सगळं लक्ष एकाच गोष्टीकडे असतं की माझं मुंडकं, माझं थोबाड, <laughs> माझा चेहरा त्या युट्यूब शॉर्टचा जो वरचा अर्धा भाग आहे त्या वरच्या अर्ध्या भागामध्ये आहे की नाही. कारण काय होतं की अर्धा युट्यूब शॉर्टमध्ये खालचा जो अर्धा भाग असतो तर तो त्याच्यामध्ये त्यांनी ते काय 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 सगळं लिहून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे जवळजवळ झाकलाच जातो ना. तर त्यामुळे मी आपला एवढ्याच एका गोष्टीची खबरदारी घेत असतो की माझा चेहरा वरच्या अर्ध्या भागामध्ये दिसेल. पण आज तो तेवढा करूनच मी थांबलो नाही. आज मी जरा वेगवेगळे थोडासा थोडासा असा थोडासा अँगल देऊन बघितलं तर जरा वेगळं दिसतंय. नाही तर असं ते जे <laughs> मला मला फार हसू येतो बरं का, त्या मोबाईलच्या तोंडात तोंड घालून <laughs> मोबाईलच्या तोंडात तोंड घालून बोलावं लागतं ना, तर ते <laughs> मला नाही आवडत ते. हे कसं आहे बघ ना, हे जे हा जो व्हिडिओ आहे ना, तर व्हिडिओ करताना हे जे सहज वाटतं, सहज दिसतं, तसं त्याच्यामध्ये होत नाही ना. त्याच्यामध्ये तोंडात तोंड, अरे बापरे. तर सांगायचा मुद्दा काय, आणि मग डिस्क्रिप्शन मध्ये मी तसं लिहिलं की मन टवटवीत असल्यामुळे, शरीराची पूर्ण विश्रांती झालेली असल्यामुळे आज मला युट्यूब शॉर्ट करताना थोडे प्रयोग करावेसे वाटले. आणि असंच जर मी थोडा थोडा प्रयोग करत राहिलो, थोडा थोडा बदल करत राहिलो, थोडी थोडी सुधारणा करत राहिलो, तर लवकरच लवकरच आहा हा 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 आहा हा हा लवकरच मी बघण्यासारखा व्हिडिओ करेन. बघायचं का, बघायचं का कसं कसं दिसतंय ऊन या हिरव्या गार गवतावर पडलेलं, हे बघा. हा हा हा.
आहाहाहा. आहे ना कमाल, आहे ना कमाल, किती सुंदर दिसतंय ते. आहाहाहा. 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 किती सुंदर दिसतंय.
इकडे गाय होती, त्यामुळे ती एकदम कन्फ्युज झाली की हे काय जनावर आहे.
एवढं मोठं काय ते सोन्या, अरे ते काय ओली झाली आहेत सगळे.
आज भरपूर लोळली आहे मग.
चल, चालली. सर नमस्कार.
जर त्या कुत्र्याला बोलता येत असतं ना, हं? तर कुत्र्यानी मालकाला सांगितलं असतं, अरे किती मोठ्याने बोलतोयस, मी काय बहिरा आहे का? जरा हळू आवाजात बोल. चला, मजा खूप झाली, ठेवतो आता.